या एकाच खताच्या वापरामुळे आपले कुंडीमध्ये लावलेल्या बेलपत्राच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन तो हिरवागार घनदाट होण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बेलपत्राच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, तो हिरवागार घनदाट होण्यासाठी कोणत्या खताचा वापर करायचा, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये बेलपत्राचे झाड लावणे वाढवणे अतिशय सोपे आहे, कारण याला लावल्यानंतर याची जास्त काळजी घ्यावी लागत नाही. याची रोपे ही बीपासून किंवा कटिंगपासून ही तयार केली जातात. आता पावसाळ्यामध्ये जर तुम्ही याची कटिंग लावली तर ही लवकर रुजते, कारण पावसाळ्यामध्ये जे वातावरण असते त्याच्यामध्ये रोपे ही चांगली तयार होतात आणि झाडांची देखील ही वाढ चांगली होत असते. जेव्हा बेलपत्राचे झाड तुम्ही कुंडीमध्ये लावता तेव्हा तुम्हाला झाडावरती फक्त पानेच हवे असतील तर तुम्ही दहा ते बारा इंचाच्या कुंडीमध्ये जरी हे झाड लावले तरी देखील हे झाड चांगले वाढते. मात्र या झाडावरती फळे देखील लागतात. जर तुम्हाला फळे हवे असतील तर कुंडी थोड्या मोठ्या आकाराची म्हणजे पंधरा ते अठरा इंच एवढ्या मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये जर लावली तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि फळे देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतील. बेलपत्राच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी ही जास्ती खते देण्याची ही आवश्यकता नसते, मात्र याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे मात्र आवश्यक असते. कारण जर झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच हे झाड चांगले वाढते, कारण सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच प्रकाश संश्लेषणाचे म्हणजेच अन्न अन्न प्रक्रियेचे काम तयार होते. पाण्यामध्ये हरितद्रव्य तयार झाल्यामुळे पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठीही मदत होत असते. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा कुंडी अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे काम मिळेल. झाडाला खते, सूर्यप्रकाश मिळण्याबरोबरच या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यातील करायचे महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाड हे घनदाट होण्यासाठी मदत होत असते. छाटणी केल्यानंतर झाडावरती अशा प्रकारे खूप साऱ्या फांद्या तयार होण्यासाठी ही मदत होते. जास्ती फांद्या तयार झाल्या तर आपल्याला झाडावरती पाणी देखील ही भरपूर प्रमाणामध्ये ही मिळत राहतात. तर त्यासाठी ज्या उंच लांब वाढलेल्या ज्या फांद्या असतात त्या वरच्या बाजूने एक चार ते पाच इंच ह्या कट कराव्या, म्हणजे त्या फांदीवरती खालच्या बाजूने अशा खूप साऱ्या नवीन फांद्या ह्या तयार होतील आणि आपले झाड हे घनदाट होण्यासाठी ही मदत होईल. आता बेलपत्राच्या या झाडाच्या वाढीसाठी, तो घनदाट होण्यासाठी आपण ज्या खताचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांच्या वाढीसाठी अतिशय चांगले असते, कारण याच्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते आणि ज्या झाडांना पाने येतात त्यांना तर नायट्रोजनयुक्तच खताची आवश्यकता असते. त्यामुळे जर तुम्ही शेणखताचा वापर केला तर छाटणीनंतर झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येऊन खूप सारे पाने ही बेलपत्राच्या झाडावरती येण्यासाठी याचा चांगला असा हा उपयोग होईल. मात्र जेव्हा तुम्ही शेणखत घ्याल तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे. बेलपत्र लावलेले या कुंडीतील माती देखील अधूनमधून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे जी कुंडीतील माती आहे ती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतात, कारण मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि तो झाडांच्या मुळापर्यंत पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. बेलपत्राच्या झाडाला पाणी देताना देखील अगदी प्रमाणशीर द्यावे, अगदीच कमी किंवा जास्त न देता. कुंडीतील माती ही वरच्या बाजूची दीड ते दोन इंच एवढी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यायचे, कारण या झाडाला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. मात्र जेव्हा तुम्ही या झाडाला पाणी द्याल तेव्हा झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत भरपूर असे ह्या झाडाला हे पाणी द्यावे. आता आपण जे शेणखताचा वापर या झाडाला करणार आहोत ते एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाची कुंडी असेल तर दीड ते दोन मुठी हे शेणखत आपल्याला वापरायचे आहे. जर छोटी किंवा त्याच्यापेक्षा मोठी असेल तर त्यानुसार या खताचा वापर करावा. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील वापर करू शकता, कारण त्याच्यामध्ये देखील हे नायट्रोजन भरपूर असते. अशा प्रकारे शेणखत मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्ये झाडाची वाढ चांगली होऊन झाडावरती खूप सारी पाने तुम्हाला आलेली दिसून येतील. पाने हे मोठ्या आकाराची हिरवीगार देखील होण्यासाठी या खताचा चांगला उपयोग होतो. तर अशा प्रकारे कुंडीमध्ये लावलेल्या झाडाची जर तुम्ही काळजी घेतली आणि शेणखताचा वापर केला तर झाड चांगले वाढेल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.